चंद्रपुरात अखेरीस pratibha dhanorkar यांना काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यानंतर धानोरकरांचं नागपूर विमानतळावरती जंगी स्वागत करण्यात आलं. मात्र उमेदवारीचे आभार मानताना त्यांनी वडेट्टीवारांचं नाव वगळलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या या अंतर्गत संघर्षाचा फायदा सुधीर मुनगंटीवार यांना होणार का अशी चर्चा रंगू लागली आहे.
Pratibha धानोरकरांचं नागपूर विमानतळावर झालेलं स्वागत पाहून जणू त्यांनी निवडणूक जिंकली असं कुणालाही वाटेल. मात्र हे सेलिब्रेशन आहे लोकसभेसाठी उमेदवारी मिळाल्याचं. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी प्रतिभा धानोरकरांच्या डोक्यावर हात ठेवलाय. लोकसभेचं तिकीट मिळवण्यासाठी प्रतिभा धानोरकरांना कदाचित निवडणूक जिंकण्यासाठी करावा लागतो त्यापेक्षा जास्त संघर्ष करावा लागलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार या सुद्धा चंद्रपुरातून लोकसभा लढण्यासाठी इच्छुक होत्या. अखेर प्रतिभा धानोरकरांनीच यात बाजी मारली. त्या संधीबद्दल आभार मानताना प्रतिभा धानोरकरांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांची नावं घेतली आहेत. अपवाद एकच, विजय वडेट्टीवार.
त्यांच्या निधनानंतर सगळी पक्षश्रेष्ठी आदरणीय आमचे अध्यक्ष आदरणीय खरगेजी, सोनिया मॅडम, राहुल गांधी, आमचे के.सी. वेणुगोपाल, प्रभारी चेनी थल्लाजी, आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष nana patole असतील, मुकुलजी वासनिक असतील, आमचे आदरणीय शिवाजीराव मोघे आहे, आमचे आदरणीय वामनराव कासावार असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, आदरणीय सुधाकरजी अडबाले सर या आणि सुनील भाऊ केदार, नितीनजी राऊत, हे माझे तळागाळातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामुळे ती उमेदवारी आम्हाला मिळाली होती.
माहीत नाही, कदाचित होऊ शकते गडबडीमध्ये माझं नाव कदाचित विसरलं असेल, त्यामुळे नावामुळे फार काही फरक पडत नाही, नाव घेतलंच पाहिजे असं नाही.
2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून निवडून आलेले काँग्रेसचे एकमेव खासदार म्हणजे सुरेश उर्फ बाळू धानोरकर. त्यांच्या निधनानंतर चंद्रपूरमध्ये पोटनिवडणूक झाली नाही. 2024ची लोकसभा निवडणूक जाहीर झाली. पतीच्या जागेवर त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून आमदार प्रतिभा धानोरकरांनी दिल्लीत तळ ठोकलेला होता. वडेट्टीवारांनी लेक शिवानीसाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत जोरदार फिल्डिंग लावली.
असं आहे की मला कुठे कुठे जाता येईल मी तिथे जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पक्षाने जो निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो. उमेदवारी मागायचा अधिकार सर्वांना आहे, तो शिवानीला सुद्धा होता.
आणि त्यामुळे निर्णय अंतिम असतो हायकमांडचा. त्या त्या ठिकाणी मी शक्य होईल त्या ठिकाणी मी जायचं ठरवलं आहे.
आपल्याला माहीत आहे, संघर्ष केल्याशिवाय माणूस मजबूत होत नाही आणि आपण बघितलं असेल की या सगळ्या संघर्षाच्या काळात मी एक स्टेटस ठेवला होता की जितना संघर्ष बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी. त्याच पद्धतीनं आपण बघितलं असेल, संघर्ष जरी करावा लागला असेल तरी ही लढाई लढत असताना ही लढाई फक्त माझी वैयक्तिक लढाई म्हणून नाही आहे. आपण बघितलं असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा पक्ष हुकुमशाहीनं चालणारा पक्ष नाही आहे. राजा बोले आणि दाढी हाले तशा पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही. हा पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा पक्ष आहे.
चंद्रपुरात भाजपने लोकसभा लढण्यासाठी फारसं उत्सुक नसलेल्या सुधीर मुनगंटीवारांना रिंगणात उतरवलंय. दुसरीकडे काँग्रेससमोर विजय वडेट्टीवार आणि pratibha dhanorkar यांच्यातल्या संघर्षाचा दी एंड करण्याचं आव्हान आहे. मात्र हे आव्हान पक्षश्रेष्ठी किती गांभीर्यानं घेतात हा सुद्धा अनुत्तरित प्रश्न आहे. अन्यथा आमदार राजू पारवे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिंदेंच्या शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेतला नसता.
कारणं तर खूप आहे, पण हुकुमशाही आणि झुंडशाही ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये सुरू होती, मागचे 4.5 वर्षात मी बघितलं की एक सर्वसामान्य माणूस या भागाचा आमदार झाला आणि ज्या पद्धतीनं काही लोकांनी हुकुमशाही आणि झुंडशाहीच्या प्रवृत्तीनं पक्ष चालवण्याचं काम केलं, ज्या पद्धतीनं करत होते, ते सुद्धा मला पक्ष सोडण्याचं काही कारण.
आता काँग्रेसमधला अंतर्गत संघर्षाचा फायदा घेत भाजप चंद्रपूरमध्ये कमळ फुलवणार का, की मोदी लाटेतही काँग्रेसचा झेंडा फडकवण्याची बाळू धानोरकरांची परंपरा pratibha dhanorkar कायम राखणार, हे पाहणं औत्सुक्याचं असेल. जितेंद्र शिंगाडेसह bureau report, Pudhari news, Chandrapur.